आमच्याकडे शास्त्र असं खूप आहेत. हे बघा, मीठ बनवायची शास्त्र होती आमच्याकडे. झाडाची पानापासून मीठ बनवत होते. आमच्याकडे अशी काही वनस्पती किंवा झाडं आहेत की झाडांची पानं घेऊन कुटायचं, त्याचा रस काढायचा, रस काढून त्याला उकळायचं, उकळून त्याला वाळवायचं, वाळल्यानंतर जे तुकडे बनतात त्याची मीठ बनतं. मीठ बनवायची पद्धत. मातीतनं मीठ काढत होते. सौळ माती म्हणतो ना आपण, मातीतनं सुद्धा मीठ काढायची पद्धत होती. पाण्यातनं तरी मीठ काढतातच, सगळ्यांना माहिती आहे. याशिवाय दगडातनं मीठ काढायचे. आज पाकिस्तानमध्ये मुलतान आणि ते अन्य भागात तो प्रदेश गेला, तिथे डोंगर आहेत, त्या डोंगर जसा आम्ही पहाड दगड काढतो तसा दगड काढतात, ते दगड मिठाचेच आहेत, मिठाचेच आहेत. मीठ पाच दहा प्रकारची होती आणि कोणतं कोणतं मीठ कोणत्या कोणत्या आजारामध्ये वापरावं, कोणत्या कोणत्या आजारासाठी भोजनामध्ये वापरावं, ह्याचं शास्त्र आहे.